पहिली टीप मी तुम्हाला सांगतोय की मुलांना मोबाईलपासून दूर करायचं असेल तर पालकांनी घरी आल्यानंतर मोबाईलचा वापर करणे टाळलं पाहिजे. आवश्यक तेव्हाच करा, पण विनाकारण मोबाईलचा वापर करू नका. मग मोबाईलचा वापरच जर पालकांनी केला नाही तर तुम्ही मुलांना वेळ देऊ शकाल. त्या मुलांसोबत वेळ घालवा, त्यांच्याशी गप्पा करा, त्यांना एकटं सोडू नका. तसंच पण त्यांच्यासोबत वेळ घालवत असताना नुसते त्यांना अभ्यासाचे डोस देत राहू नका. नुसते त्यांना टोमणे मारणं किंवा हिणवणं किंवा तू कमी पडतोय, काय पडतोय, सल्ले देणं, हे प्रकार पालकांनी साधारणतः मुलांसोबत असताना टाळले पाहिजे. मग हे नाही तर काय करायचं की जसं आपण मित्रमैत्रिणींसमोर सोबत वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करतो तसं वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करावी. काही जोक्स, काही इकडल्या तिकडल्या घटना, गोष्टी या आपण त्यांच्याशी शेअर केल्या पाहिजे. आपली मुलं जर अभ्यास करत असेल आणि त्यावेळेला आपण त्यांच्या सोबत राहत असेल, कारण घरी मुलं असताना पालकांनी मोबाईल वापरला नाही तर मुलं सुद्धा मोबाईल वापरणार नाही, हे एका अभ्यासामध्ये स्पष्ट झालेलं आहे. मग अभ्यासामध्ये पालकांनी मदत करत असताना त्याला उगाच आपल्या लहानपणाच्या गोष्टी, लहानपणी माझं कसं होतं, काय होतं हे सांगत बसू नये. त्याला अभ्यासात मदत करत असताना जे नाही जमत ते समजावून सांगितलं पाहिजे. एक गोष्ट चार वेळा सांगायचं काम पडलं तरी सांगितलं पाहिजे, पण चिडचिड मात्र करायला नको. चिडचिड पालकांनी मुलांना अभ्यासात मदत करताना बिलकुल करायची नाही. त्यांना समजून घ्यायचं. आपल्याला काय वाटतं की आपल्याला जसं एकदा सांगितलं की कळतं तसं मुलांना कळलं पाहिजे, तर it is not possible. ते मुलं आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांना वेळ लागेल. आपल्याला जितक्या सहज त्या गोष्टी काही कळतील तितक्या सहज त्यांना पटकन सगळ्या गोष्टी कळणार नाहीत. हा झाला पहिला उपाय की पालकांनी मुलं घरी असताना मोबाईलचा वापर टाळावा, मोबाईल वापरूच नये. व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम हे तर बिलकुल रन करू नये. फक्त कॉल वगैरे आला तरच अटेंड करावा. आलेले कॉल सुद्धा तासन तास किंवा लांब लचक नसावे. पालकांना आलेले फोन हे आटोपते घ्यावे.
जनरली काय होतं की सायंकाळच्या वेळेला नातेवाईकांचे फोन वगैरे येतात आणि खूप वेळपर्यंत फोनवर बोलणं सुरू राहतं, इकडलं तिकडलं. पण याचा उपयोग काय होईल? काहीच नाही, मुलांकडे दुर्लक्ष होईल. आपण दिवसभरही बाहेर होतो, सायंकाळी घरी आल्यावरही जर मोबाईलवरच बिझी राहत असेल तर मुलांना वेळ कधी देणार? तर मुलांना वेळ देणं फार गरजेचं आहे. तर मुलांना वेळ देण्यासाठी तुम्हा लोकांना काय करावं लागेल? मोबाईलचा वापर कमी करावा लागेल. लांब लचक जे कॉल चालतात ते आटोपते घ्यावे लागेल. 2 ते 3 मिनिटामध्ये, 10 मिनिटामध्ये ते निपटावून टाकायचं. त्यानंतर दुसरं की सर्वांनी हा एक नियम सुद्धा घरात तयार करता येऊ शकतो. जेवढ्याही लोकांजवळ मोबाईल आहे घरात, तेवढ्या सगळ्या लोकांनी घरात आल्यानंतर मोबाईल एकाच ठिकाणी ठेवायचे. जसं आपले बूट ठेवण्याची जागा एक आहे, आपली कपडे ठेवण्याच्या जागा ठरलेल्या आहेत, तशाच प्रकारे मोबाईल ठेवण्याची सुद्धा जागा ठरलेली असावी. म्हणजे काय होईल की मोबाईल हा एका ठिकाणी जर राहिला तर आपण त्याच्या जवळ वारंवार जाणार नाही. जेव्हा कॉल येईल, बेल वाजेल, त्याच वेळेला तो फोन आपण अटेंड करणार, अदरवाईज आपण त्या मोबाईलला हात सुद्धा लावणार नाही. पण जनरली काय होतं की मोबाईल आपल्या आजूबाजूला असला की आपली सहज नजर जाते, एका गोष्टीतून आपलं लक्ष हटलं की त्या मोबाईलकडे लक्ष जातं आणि लगेच आपण पाहायला लागतो आणि कधी बिझी होऊन जातो पत्ताच लागत नाही. आपण मुलांना रागवतो, मुलांना बोलतो, पण मुलं आपल्याला बोलू शकत नाही. ते बिचारे शांततेने पाहत असतात. त्याच्यामुळे पालकांचं अनुकरणच मुलं करतील, म्हणून पालकांनीच हा आदर्श त्यांच्या समोर ठेवावा की मोबाईल हा घरीच मुलं असताना वापरू नये. घरी मुलं नसताना तुम्ही तुमचे कामं मोबाईलवरची सगळी निपटवून घ्या, बरं का. तर मोबाईल हा घरातल्या सर्व मंडळींनी एकाच ठिकाणी ठेवणं आवश्यक आहे. ही एक दुसरी टीप होती. तिसरी टीप आहे, आता बऱ्याच मुलांना मोबाईल पाहू नको म्हटलं की काय होतं, चिडचिड होते, खूपच चिडचिड होते. मग कळतच नाही त्यांना की आता काय करावं, पालकांना कळत नाही काय करावं, पालक हतबल होऊन त्यांच्या हाती मोबाईल देऊन देतो. पण मित्रांनो, तुम्ही हे लक्षात घ्या की या मोबाईलची सवय आपणच त्यांना लावली. लहानपणी खूप चांगलं वाटत होतं, कारण त्याला त्यावेळेला अभ्यास नव्हता.
लहानपणी मुलांना अभ्यास नव्हता म्हणून सुरुवातीचे 2-3 वर्ष तो रडू नये, त्याने आपल्याला प्रायव्हसी द्यावी किंवा आपल्याला आपल्या मित्रांसोबत मैत्रिणींसोबत गप्पा गोष्टी करू द्याव्या म्हणून आपण त्याला काय करत होतो, मोबाईल दाखवत होतो. तोही गाणे पाहून खूप खुश होत होता, हसत होता, आपल्याला फार चांगलं वाटत होतं. पण आता त्याला सवय लागली, आता तो दूर जायला तयार नाही. आणि आता आपलं टेन्शन असं वाढलंय की त्याला अभ्यास करायचा आहे पण तो अभ्यासाकडे लक्ष देत नाही, तो मोबाईलकडे लक्ष जास्त देतोय. तर मित्रांनो, हळूहळू ही सवय कमी करता येईल आणि नंतर तर 100% यातून सुटका होईलच. आता ती सवय कशी कमी करता येईल, तर यात दोन प्रकारच्या गोष्टी आहे की ज्यांच्या घरी वायफाय आहे त्यांच्यासाठी एक चांगला उपाय मी सांगतो की ज्यांच्या घरी वायफाय आहे त्या लोकांनी त्या मुलांना मोबाईलवर काही दाखवण्याऐवजी टीव्हीवर सगळं दाखवावं. म्हणजेच त्याला रील्स पाहायच्या आहे टीव्हीवर बघ, यूट्यूब पाहायचं आहे टीव्हीवर बघ, तुला अभ्यासासाठी मोबाईल पाहिजे आहे तू टीव्हीवरच बघ, तुला यूट्यूब पाहायचं आहे तू टीव्हीवर बघ. टीव्हीवरच त्याला सगळं पाहायला सांगायचं, त्याला मोबाईल पाहू द्यायचा नाही. ज्यांच्या घरी वायफाय आहे त्या लोकांनी टीव्हीला कनेक्ट करायचा वायफाय आणि त्याला टीव्हीवरच जे काही यूट्यूबवर काही एज्युकेशनल व्हिडिओज पाहायचे असेल, त्याला यूट्यूबवर आणखी काही रील्स पाहायच्या असेल विरंगुळा म्हणून, तर ते सगळं त्यांनी कशावर पाहिलं पाहिजे, त्या टीव्हीवर. आता ज्यांच्या घरी वायफाय नाही त्यांनी काय केलं पाहिजे मग, तर त्यांच्यासाठी दुसरा उपाय आहे. ज्यांची मुलं मोठी झालेली आहेत, अभ्यासासाठी मोबाईल मागतात आणि तासनतास त्या मोबाईलमध्ये राहतात. मुलं इंस्टाग्राम चालवत आहे, मुलं वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या साईट चालवत आहे, फेसबुक चालवत आहे, व्हॉट्सॲप चालवत आहे, व्हिडिओ गेम सुद्धा खेळत आहे आणि हे मोबाईल घेऊन बसतात आणि काय करतात हे पालकांना काही कळतच नाही. मग ज्यांच्या घरी वायफाय नाही त्यांना मोबाईल शिवाय पर्याय नाही, कारण डायरेक्ट मोबाईल हा टीव्हीला कनेक्ट होत नाही. तर मग अशा ठिकाणी पालकांनी काय केलं पाहिजे, तर मुलांना हे सांगायचं की तुला अभ्यासासाठी मोबाईल घेऊन जो बसायचा आहे तर त्यावेळेला त्या विद्यार्थ्याचं तोंड भिंतीकडे असलं पाहिजे आणि मोबाईल हा इकडल्या दिशेने असला पाहिजे.
म्हणजे घरात येता जाता आपल्याला त्याचा स्क्रीन दिसला पाहिजे आणि आपल्या मागे कोण उभा आहे हे विद्यार्थ्याला दिसता कामा नये. विद्यार्थ्याला बैठक व्यवस्थेसाठी तुम्ही कंपल्शन करू शकता की तुला मोबाईल वापरायचा आहे, अभ्यासासाठी वापरायचा आहे, तर मग काय करावं लागेल, तुला भिंतीकडे तोंड करून बसायचं आणि मोबाईल असा ठेवायचा, जेणेकरून हा मोबाईलवर काही करत असेल तर मागून आपण पाहू शकू. तीही एक आणखी वेगळी मी तुम्हाला काय म्हणता येईल एक सोल्युशन, एक उपाय त्यावर सांगितला. याने काय होईल की त्याला दुसरं काही करत असताना त्याच्या मनाला भीती राहील की आई आली तर, बाबा आले तर काय म्हणतील, आणि म्हणून त्याला अभ्यासाला बसत असताना त्याचं तोंड भिंतीकडे ठेवायला लावायचं, भिंतीला टेकून नाही बसू द्यायचं, भिंतीकडे तोंड ठेवायला लावायचं. त्यानंतर जेव्हा वेळ मिळतो, रिलॅक्स असतो, आपण त्याला काही गोष्टी समजावून सांगतो शांततेने, तो ऐकतो पण त्याच्या मानसिकता असते, त्यावेळेला हा मोबाईल त्याच्या जीवनातला वेळ कसा वाया घालवतो आहे ते समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. म्हणजे कसं की जिथे त्याला 5 मिनिटाचं काम असते त्याच्याऐवजी त्याला 50 मिनिटं कशी चालले जातात हेच कळत नाही. व्हिडिओ गेममध्ये वेळ कधी चालला जातो पत्ताच लागत नाही. गुगलवर काही सर्च करायचं असते, पण होतं असं की सर्च करायचं असते एक आणि हा सर्च करत राहतो दुसरंच, वेळ खूप निघून जातो. आणि आताचा वेळ हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. पुढे मी आणखी व्हिडिओ बनवणार आहे की वर्गामध्ये आपल्याला पर्सेंटेज का महत्त्वाचे असतात या टॉपिकवर, म्हणजे विद्यार्थ्यांनी पर्सेंटेज घेणं हे का महत्त्वाचं आहे याच्यावर सुद्धा मी पुढे व्हिडिओ तयार करणार आहे किंवा एक लाईव्ह स्ट्रीम घेणार आहे. आणखी एक मुद्दा, मोबाईलचा वापर विद्यार्थ्यांनी कमी केला पाहिजे यासाठी, किंवा त्यांना दूर न्यायचं असेल तर मुलांना मोबाईल एकट्यात वापरू देऊ नका. मग त्यासाठी जबरदस्ती करायचं काम पडलं तरी चालेल, कारण मी तुम्हाला ऑलरेडी 4-5 प्रकार सुरुवातीला सांगितले. आता मोबाईल मुलांना एकट्यात बिलकुल वापरू द्यायचा नाही. मोबाईल कोणत्याही कारणासाठी वापरायचा असेल तर तो एकट्यात नाही, तो वापरते वेळेस पालकांनी मुलांच्या सोबत राहणं फार गरजेचं आहे. त्याला अभ्यासासाठी किंवा त्याचे डाऊट्स पाहायचे आहेत, डाऊट्स सॉल्व्ह करायचे आहेत, मला काहीतरी प्रॉब्लेम आहे, कारण आजकाल मुलांचं काय झालं की काही अडचण आली की ते ना टीचरला विचारत ना कुठल्या पुस्तकात पाहत, कारण पुस्तकात पाहायला वेळ लागतो. टीचरला विचारलं तर टीचर सांगतील की नाही याची गॅरंटी नाही राहत. मग यांना गॅरंटी काय आहे? तर यांना गॅरंटी हे आहे की गुगलवर टाकलं तर 100% आपल्याला आन्सर मिळून जातं.
मग हे विद्यार्थी आजकाल काय करत आहे, स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सॉल्व्ह करायच्या मानसिकतेत आहे. स्वतःचे प्रॉब्लेम स्वतःच सॉल्व्ह करणे म्हणजे काय करणे मग, तर डायरेक्ट गुगलवर डाऊट टाकणे, त्याचे जे काही रेफरन्सेस येतात ते पाहणे आणि त्यानुसार आपलं समजून घेणे. यांनी काय झालंय की मुलांचं टीचर सोबतचं कम्युनिकेशन कमी झालं. त्याच्यामुळं कुठला विद्यार्थी कोणता अभ्यास करताय, किती अभ्यास करताय हे जोपर्यंत परीक्षा होत नाही तोपर्यंत लक्षातच येत नाही. होमवर्क जर कंप्लीट करायला दिलं तर तो होमवर्क स्वतःच्या मनाने करून येतो आहे की गुगलवरून पाहून लिहितो आहे हे सुद्धा कळायला मार्ग नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, एक पालक या नात्याने मी तुम्हाला सर्वांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही थोडे अलर्टवर राहा, सतर्क राहा. नाहीतर आपला विद्यार्थी, आपला मुलगा, आपली मुलगी कधी भरकटून जाईल, या वातावरणात कधी वाहत चालली जाईल पत्ता सुद्धा लागणार नाही. मी असंख्य गोष्टी माझ्या भोवताल पाहतो आहे. दिवसेंदिवस काउन्सिलिंगसाठी खूप सारे लोक येत आहेत. त्यांचे प्रॉब्लेम्स ऐकून मलाच प्रश्न पडतो का हे असं कसं सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून मी ही एक काउन्सिलिंगची सिरीज पालकांसाठी आपल्या चॅनलवर गेल्या 2 महिन्यापासून राबवत आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी वेगवेगळ्या टिप्स देण्यासाठी राबवत आहे. तर त्यातलाच हा एक भाग होता. तर मोबाईलचा वापर मुलांनी केला नाही पाहिजे. मोबाईलचा वापर मुलांनी योग्य पद्धतीनेच केला पाहिजे. यासाठी पालकांना खूप जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आणि एकदा का ही 5-6 महिन्यात मुलांना सवय झाली की आपल्याला एक तर मोबाईल मिळणार नाही आहे, मिळालाय तरी आपले पॅरेंट्स आपल्या सोबत राहणार आहे. आणि हे जे पर्याय मी तुम्हाला सुचवले यातले एक एक पर्याय जर तुम्ही यूज केले तर 100% त्या मुलाचा त्या मोबाईलमधून इंटरेस्ट निघून जाईल. कारण जे करायला नाही पाहिजे ते करण्यासाठीच आपण त्याला काय करतोय, वेगवेगळ्या गोष्टी सांगतो आहे. आणि ते जर त्याला करायला मिळालं नाही तर त्याचा निश्चित त्या मोबाईलमधून इंटरेस्ट निघून जाईल आणि त्याचा पूर्ण वेळ तो त्याच्या अभ्यासासाठी यूज करेल. आणि अभ्यासासाठी जर त्याने वेळ वापरला तर त्याचा फायदा त्या विद्यार्थ्याला त्याच्या भविष्यासाठी झालेला दिसेल. पालकांना जास्त टेन्शन राहणार नाही. तर म्हणून पालकांनो सतर्क राहा, नाहीतर एक दिवस तुमच्या समोर कुठलं संकट येऊन उभं राहील याची काहीच गॅरंटी नाही. कोणाला मुलांच्या सवयीबद्दल प्रॉब्लेम असतात, कोणाला मुलांच्या अभ्यासाबद्दल प्रॉब्लेम असतात.
कोणी मुलं फार विचित्र वागत असतात, तर ह्या असंख्य अडचणी आहेत. काही मुलं अभ्यास खूप करतात, आठवत नाही. काही मुलं अभ्यासच करत नाही. अशा बिहेवियरच्या काही अडचणी असतात. या बाबतीत आपल्या इथून आपण काउन्सिलिंगसुद्धा करत असतो. कोणाला त्या सेवेचा लाभ घ्यायचा असल्यास तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा मोबाईल नंबर व्हॉट्सॲपवर तुम्ही मला मेसेज करू शकता. नंबर आहे 9422169475. पुन्हा एकदा सांगतोय, 9422169475. तर या नंबरवर व्हॉट्सॲपवर मेसेज पाठवून तुम्ही काउन्सिलिंगच्या बाबतीत जर तुम्हाला काही लागलं तर तुम्ही सांगू शकता. त्याचं पर्सनलसुद्धा राहतं. हे तर मी यूट्यूबवर तुम्हा लोकांना गाईड करण्याच्या दृष्टीने सार्वजनिकरित्या हे सगळं सांगत आहे. तर मला वाटतं की तुम्हा लोकांना यातून, या लाईव्ह स्ट्रीममधून बऱ्याच काही गोष्टी माहिती पडल्या असेल आणि निश्चित त्या गोष्टींचा जर तुम्ही अवलंब केला तर मुलांना मोबाईलपासून दूर न्यायसाठी जास्त काळ लागणार नाही आणि निश्चित तुम्ही यशस्वी व्हाल. इतकं बोलून मी थांबतोय. धन्यवाद.